गंगापूर पोलीस स्टेशनची उल्लेखनीय कामगिरी. पोलिसांच्या सतर्क गस्तीमुळे महिलेच्या हरवलेल्या पर्समधील 4.5 तोळे वजनाचे सुमारे 3 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने परत केले. दिनांक 15 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 10 वाजेच्या सुमारास गंगापूर पोलीस ठाण्याचे DB पथकाचे पोलीस उपनिरीक्षक MD Patil, police अंमलदार 1438 सोनू खाडे, पोलीस अंमलदार 2301 गोरख साळुंके, पोलीस नाईक 860 भागवत थवील, महिला पोलीस अंमलदार कुंदा खाडे असे 15 ऑगस्ट निमित्ताने गंगापूर पोलीस ठाणे हद्दीत पेट्रोलिंग करीत असताना बारदान फाट्याच्या पुढे कवडे गार्डनसमोर रस्त्यावर त्यांना एक पर्स रस्त्याच्या कडेला पडलेली दिसली. सदर पर्सबाबत DB पथकाने आजूबाजूस विचारपूस केली असता त्यांना काही एक माहिती मिळून आली नाही. म्हणून सदरची पर्स उघडून बघितली असता त्यात 2.5 तोळे वजनाची सोन्याची अंगठी, 8 ग्रॅम वजनाचे सोन्याचे 2 जोड कर्ण, 3 ग्रॅम वजनाची सोन्याची रिंग, 1 तोळे वजनाचे हातातील ब्रासलेट व 1000 रुपये रोख, तसेच त्यात सौ योगिता राजेश अक्कर, राहणार प्लॉट नंबर 29, शिवसृष्टीनगर, गंगापूर रोड, नाशिक असे नावाचे आधार कार्ड मिळून आले. त्यावरून वरील पोलीस स्टाफने सदर पत्त्यावर जाऊन खात्री केली असता योगिता राजेश अक्कर ह्या सार्वजनिक बांधकाम विभागात इंजिनियर असल्याचे त्यांनी सांगितले व त्या पंचायत समिती गटविकास अधिकारी कार्यालय नाशिक येथून झेंडावंदनाचा कार्यक्रम करून घरी परत येत असताना त्यांची ॲक्टिवा मोटरसायकलला पुढे टांगलेली पर्स कुठेतरी पडून हरवलेली असल्याबाबत सांगून त्या तक्रार देण्यासाठी पोलीस ठाण्यास येणार होत्याबाबत त्यांनी सांगितले. तरी सौ योगिता अक्कर यांच्याकडे पर्समधील वस्तूंची व त्याबाबत कागदपत्रांची खात्री करून पर्समध्ये मिळून आलेले 4.5 तोळे वजनाचे सुमारे 3 लाख रुपये किमतीचे सोन्याचे दागिने परत केले. सोन्याचे दागिने व रोख रक्कम सौ योगिता राजेश अक्कर यांना परत करण्यात आली आहे. सदरची कारवाई गंगापूर पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री दिलीप ठाकूर, पोलीस निरीक्षक गुन्हे श्री जगवेंद्र सिंग राजपूत, पोलीस उपनिरीक्षक मोतीलाल पाटील, पोलीस शिपाई 1438 सोनू खाडे, पोलीस शिपाई 2301 गोरख साळुंके, पोलीस नाईक 860 भागवत थवील, महिला पोलीस कॉन्स्टेबल 2121 कुंदा खाडे यांनी केली आहे.